शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख तथा टेंभीनाका शिवसेना शाखा प्रमुख निखिल बुडजुडे यांचा वाढदिवस व अभिष्ट चिंतन सोहळा चरई येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात संपन्न झाला. यावेळी परिसरातील लाडक्या बहिणींनी निखिल बुडजुडे यांचं औक्षण करून त्यांना आरोग्यदायी व निरोगी दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. निखिल बुलजुडे हे वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून त्यांनी अनेक रुग्णांना व जनसामान्यांना दिलासा देण्याचं मोठं काम केलंय. त्यातच प्रभाग क्रमांक बावीस मधील विविध नागरिकांच्या समस्यांचे निरसन करण्याचं काम निखिल बुडजुडे हे करत असतात. त्यामुळे त्यांचा नागरिकांशी अगदी घरचं नातं निर्माण झालेलं आहे. निखिल बुडजुडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख व ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, स्पोर्टिंग कमिटीचे अध्यक्ष विलास जोशी, विभाग प्रमुख व माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेविका पूजा वाघ, माजी नगरसेविका मीनल संखे, माजी नगरसेवक नारायण पवार, रमाकांत पाटील, सचिन भोसले, युवा सेनेचे नितीन लांडगे, अर्जुन सिंग, प्रसाद वाघ, नितेश पाटोळे, अर्जुन सिंग डाभी, स्वानंद पवार, गिरीश मेहरोल तसेच सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानिक नागरिक, बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण सर्वांचा प्रेमाचा एक गराडा आहे. मग तुमचं खरं कौतुक वहिनी, तुमचं कौतुक आहे खरं, कारण प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते आणि खरंच ते आपण आहात. जरा ज्यांचं शुभेच्छा देऊन झालं व्यासपीठ लगेच थोडं खाली करावं, कारण की शुभेच्छुक इथे आलेले आहेत. सर्वांचं स्वागत करायचंच आहे, त्यांचं हार्दिक स्वागत. शिवसेनेचे प्रत्येक क्षेत्रातील दिग्गज आज ठाणे ईस्ट, ठाणे वेस्ट, तर सर्व निखिल बुडजुडे, हे महत्वाचं आहे. भावी अनेक, भावी अनेक, प्रभावी प्रभावी निखिल बुडजुडे. हॅलो, निखिल दादांच्या मातोश्रींचं आगमन, माऊलींचं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर डीजे डीजे.
युवा सेनेचे बघा महिला मंडळ सन्माननीय साहिल देवीदास गोले यांचं आगमन झालंय. मान्यवरांचं पूर्वक हार्दिक स्वागत. अजिंक्यजी गोरगावकर आपलं काउंटडाऊन झाल्यावर आपण बर्थडे सॉन्ग प्ले करावं. हा, केक कटिंग होत आहे मान्यवरांच्या ऊपर. एक बात हमेशा याद रखना दोस्तों, कभी भी अच्छे के चक्कर में सच्चे को मत भूल जाना. अच्छा है जो अपने है, इसके लिए मैं कहता हूं न पद बड़ा न पद में जो है खड़ा वो है सबसे बड़ा, और ये सबसे बड़ा आदमी. अ,